सर्वांचं द लोकशाही कृषी या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका काही दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि आज आपण Jalna Loksabha मतदारसंघाचा संपूर्ण आढावा आणि सर्वे आपण या ठिकाणी करणार आहोत. रावसाहेब पाटील दानवे हे आपले पाच वेळापासून खासदार आहेत आणि सहाव्यांदा त्यांना भारतीय जनता पार्टी या पक्षाने तिकीट दिलं आहे. तर आपलं याविषयी काय मत आहे?
मुळात मी रामनाथ गोरडे पाटील, बालानगर, तालुका पैठण. मी Jalna Loksabha मतदारसंघातला एक मतदार कार्यकर्ता आहे. रावसाहेब पाटील दानवे मुळात म्हणजे कोणी बघितलंच नाही बालानगरमध्ये. त्याचा कुठल्याही प्रकारचा निधी नाही आहे, विकास कामं नाही आहे, आरक्षणाला विरोध करणारा माणूस आहे. त्यामुळं त्यांना ही परिस्थिती अडचण निर्माण होईल.
रावसाहेब पाटील दानवे या ठिकाणी विजयी होतील की त्यांचा पराभव होईल, आपलं काय वाटतं?
पराभव त्यांचा अटळ आहे.
मित्रांनो, अजून काही या ठिकाणी लोक आहेत. मामा, तुम्हाला काय वाटतं?
रावसाहेब दानवे आजच गेले आमच्या गावात पाच वर्षापासून एक भेट नाही झाली, काही निधी नाही दिली. हा आमच्या मुसलमान माणसाला, समाजाला, मराठी माणसाला काही एक रुपयाचं आरक्षण नाही, कुठलंच काही भेटलं नाही आम्हाला.
पंचवीस वर्षापासून दानवे साहेब इथे येते, निवडून आलेले जालना जिल्ह्यातून, पण ह्या बारीनं त्यांना इथं भाषण करायला बी येऊ नये, शहाणा असला तर. हो, आणि एक तर आम्हाला निधी नाही, काही नाही, काहीच नाही. हो, फक्त आता आम्ही त्याचा फोटो टी व्हीत पाहतो. इथं पंचवीस वर्षापासून इकडे माय घालीत नाही, तिकडेच कुंकड माय घालतो तिकडे. त्याच्यासारखा नालायक माणूस तर त्यांना शहाणा असला तर इकडे सभेला बी येऊ नये, तिकडेच कुंकड माय घाला.
काका, तुम्हाला काय वाटतं, काय होईल?
येणार नाही, कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार नाही. सर्व लोकांचा विरोध आहे. मराठा प्रश्न, धनगर प्रश्न, सारे आरक्षणचे प्रश्न नाही सोडले, ते आलेच नाही आतापर्यंत गावामध्ये. पैठण तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिलेला नाही, त्यामुळे लोकांचा सर्व जनतेचा विरोध आहे.
मराठा आरक्षणाला आरक्षणाला सुद्धा त्यांनी एक शब्द ब्र काढलेला नाही. धनगर आरक्षणासाठी सुद्धा एक शब्द ब्र काढलेला नाही. त्यांना मतदान करायचं कोणत्या विचार? त्यांनी शेतकऱ्याच्या मालाला भावासाठी सुद्धा काही प्रयत्न केलेले नाही. आणि निवडून गेल्यापासून प्रचाराला एक वेळेस आलते निवडणुकीच्या वेळेस, त्याच्यानंतर त्यांनी बालानगरला ढुंकून सुद्धा पाहिलेलं नाही, निधी सुद्धा दिलेला नाही. ब्रह्मगव्हाणचं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करायसाठी त्यांनी खासदारकीच्या नात्यानं ते काम पूर्ण पाचोडपर्यंत पाणी जायला पाहिजे नव्हतं, त्याच्यात सुद्धा एक रुपयाचा निधी दिलेला नाही. त्याच्यामुळं मला तरी असं वाटतं का ह्यावेळेस त्यांना इथं मतदानच काय पण गावात प्रवेश सुद्धा होणार नाही त्यांचा.
काही जर शेतकऱ्याचे प्रश्न असतील किंवा इतर काही असतील तर त्यांनी अं, प्रत्येकाने या ठिकाणी मत मांडावं.
अ, मला तरी वाटतं का रावसाहेब दानवे हे विसरले आहे की बालानगर हे त्यांच्या मतदारसंघात आहे म्हणून, कारण की ते जेव्हापासून निवडून आले जवळपास त्यांचे पंचवीस वर्ष कंप्लीट झाले तरी सुद्धा त्यांचा एकही रुपयाचा निधी बालानगर गावापर्यंत पोहोचलेला नाही. दुसरा मुद्दा जो असेल मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाविषयी ते एकही शब्द आतापर्यंत बोललेले नाही. धनगर आरक्षणाविषयी एकही शब्द ते आतापर्यंत बोललेले नाही. त्यामुळे बालानगरवासियांनी ठरवलेलं आहे कुठलाही नेता, कुठल्याही पक्षाचा नेता बालानगरमध्ये येऊन देणार नाही जोपर्यंत कुठलाही नेता आरक्षणाचा मुद्दा बोलत नाही. तो कोणी रावसाहेब दानवे असो किंवा कुठल्या दुसऱ्या पक्षाचा असो, त्या नेत्याला बालानगरमध्ये प्रवेश घेऊ देणार नाही. कारण की सर्व जाती धर्माचे लोक बालानगर बालानगरमध्ये असताना सुद्धा त्या लोकांची सुद्धा इच्छा आहे का मराठा आरक्षण भेटावं, त्यामुळे त्यांचा फुल सपोर्ट आहे. त्याच्यामुळे कार्यक्रम कुठलाही कार्यक्रम घेऊ दिला जाणार नाही.